नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात आपल्याला कोणती पिकं करायची आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. पिकं थोडीशीच आहेत, त्यामुळं शक्यतो जास्त क्षेत्र जर असेल तर कमी कमी प्रमाणात ही पिकं करा आणि जर कमी क्षेत्र असेल तर कोणतेही दोन पिकं तुम्ही निवडा आणि त्याची पीक, एक मुख्य पीक आणि एक आंतरपीक म्हणून निवड करायची. त्याची लागवड कशा पद्धतीनं करायची ही सुद्धा माहिती सांगणार आहे आणि खत व्यवस्थापन करताना सुद्धा काय काळजी घ्यायची हे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कोणत्या पिकासाठी कोणतं खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड पाहण्याची गरज नाही आहे. जो व्हिडिओ सांगतोय तो लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमची व्हिडिओ पाहणं वसूल होईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, पहिलं पीक आहे डांगर. हे तुम्हाला मागे दिसतंय, हा आपलाच प्लॉट आहे आणि हा दुसरा प्लॉट आहे जो जवळजवळ 2 एकर लागलेला आहे आणि याच्यामध्ये जे बी लावलं आहे तर हे साधारण 1250 ग्रॅम आपण बी लावलेलं आहे. तर याला लागवड करताना काय करायचं की हा जो तुम्हाला बेड दिसतोय हा 7 फुटी बेड आहे. 7 बाय 1.5, 7 बाय 2 अशा पद्धतीनं मी लागवड केली. याची जनरली जी लागवड आहे ही 8 बाय 2 असते किंवा 8 बाय 1.5 असते, परंतु आपण थोडंसं 2 बेडमधलं अंतर कमी केलं आहे आणि लागवड थोडीशी दाट घेतली. कारण एकतर पहिली गोष्ट याचं जर्मिनेशन कमी असतं, म्हणजे खूप कमी असतं असं नाही, पण बऱ्याच जमिनीमध्ये जर्मिनेशन कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय आहे की हलकी जमीन जर असेल तर उत्पादन कमी मिळतं. चांगली जमीन असेल, आता ही जमीन अतिशय चांगल्या पोताची, याच्यामध्ये एकदम म्हणजे टॉप एंड पीक निघतं, त्यामुळं याच्यामध्ये लागवड ही कमी अंतरावर केलेली आहे, जेणेकरून फळंही चांगली लागतील. पॅकेट थोडे जास्त लागले तर हरकत नाही, परंतु जमीन चांगली असल्यामुळं याच्यावर स्ट्रेस कोणता पडणार नाही. आता हे आपलं पहिलं पीक. याला खत कोणते वापरायचे तर याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट 10-26-26, त्यानंतर साधारणतः NPK ग्रॅन्युअल्समध्ये जर मिळाला म्हणजे बॅक्टेरिया कन्सोर्शिया तर तो तुम्ही वापरू शकता. आणि याला फवारणीतून, फवारणी म्हणण्यापेक्षा ड्रिंचिंग जे आहे तर ड्रिंचिंगमधून मायकोरायझा आणि ॲझेटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर किंवा ॲझोस्पिरिलम किंवा रायझोबियम हे जे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया जो आहे हा देणं गरजेचं आहे, कारण या पिकाला नत्र जास्त लागतं. तुम्ही युरिया टाकण्याऐवजी युरिया न टाकता वातावरणामध्ये जो नायट्रोजन उपलब्ध आहे तोच आपल्या पिकाला उपलब्ध करून द्या, त्याच्यामध्येही जास्त प्रमाणात नायट्रोजन आहे आपल्या युरिया वापरण्यापेक्षा. त्यामुळं वातावरणातला बॅक्टेरिया त्यांना उपलब्ध करून द्या आणि पीक जे आहे आपलं अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवा. दुसरं पीक आहे तर दुसऱ्या पिकामध्ये तुम्ही एकतर दुधी भोपळा करू शकता किंवा चवळी करू शकता. ही दोनही पिकांना तुम्हाला सेम खत व्यवस्थापन तुम्ही वापरू शकता किंवा अगदी 10-26-26 जरी वापरलं तरी चालतं. अंतरही तुम्हाला असंच ठेवायचं आहे. दुधी भोपळा जर असेल तर साधारणतः 6 फूट किंवा 7 फूट ठेवू शकता. याच्यामध्ये बऱ्याचशा नवीन नवीन आधुनिक पद्धती आहेत की ज्याच्यामध्ये शेंडे कट केले जातात आणि त्याच्यानंतर त्याला फळं लागतात, तर तोही एक पर्याय तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. तो इन्व्हेन्शन प्रयोग आहे. परंतु तुम्ही जर एक काही प्रयोग केले की आता जसं दुधी भोपळा आहे तर दुधी भोपळ्याचं साधारणतः 9-10 फांद्या जर गेल्या आणि त्याचा शेंडा जर कट केला तर मागचे जे काही फुटवे आहेत तर त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात फळ लागतं. तर तो प्रयोग तुम्ही करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादनामध्ये थोडीफार वाढ होईल, थोडीफार म्हणण्यापेक्षा चांगली वाढ होईल. कारण दुधी भोपळ्याला आजचा रेट जो आहे साधारणतः 5 रुपये किंवा 6 रुपये 7 रुपये नगापर्यंत रेट मिळतो अगदी लोकल बाजारामध्ये. आता मार्केटमध्ये काय मिळतोय हा कन्फर्म मला माहिती नाही आहे, परंतु लोकल बाजारामध्ये आजही 5 रुपये ते 7 रुपयेपर्यंत दर मिळतो आणि एका झाडापासून जवळजवळ 20-25 फळं अगदी आपण आरामात घेऊ शकतो. त्यानंतर तिसरं जे पीक आहे तर ह्या तिसऱ्या पिकामध्ये झेंडू हे एक पीक आहे. झेंडू पिकामध्ये आता आपली पलीकडं काही अर्धा एकर त्या कडेला शिल्लक आहे, तर तिथं आपण लागवड करतोय. तर याच्यामध्ये मी कल्पक सीड्सचा येलो टॉल हा वाण निवडला आहे. आता आपल्याकडं माल आलेला आहे, उद्या लागवड होणार आहे, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला येईलच. तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. जर मल्चिंगवर लागवड करत असाल तर मल्चिंगवर बेसल डोस म्हणून तुम्ही 10-26-26 बेन्सल्फ याचा वापर करू शकता आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरलं तर तुम्हाला पुढे जास्त फवारणी घेण्याची गरज पडणार नाही. त्यातली त्यात तुम्ही जर ताकंडी वापरत असाल तर मग तर तुम्हाला सांगण्याची गरजच नाही, कारण ताकंडीमुळे एकतर पहिली गोष्ट झेंडूवर येणारी अळी कंट्रोल होणार आहे, त्याच्यावर येणारी बुरशी कंट्रोल होणार आहे, येणारा करपा कंट्रोल होणार आहे आणि येणारी कीडसुद्धा कंट्रोल होणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याचाही वापर करू शकता. चौथं जे पीक आहे तर हे आहे मिरची लागवड. मिरची लागवड मी जनरली खूप जास्त सजेस्ट करत नाही आहे, कारण तुम्ही एक जर एरिया जर पाहिला तर दरवर्षीपेक्षा यावर्षी मिरचीमध्ये लागवड जास्त आहे. रेट चांगला राहणार आहे त्याबद्दल हरकत नाही, म्हणजे रेट 100% राहणार आहे हे मला माहिती आहे. परंतु तरीसुद्धा त्याच शेतकऱ्यांनी मिरची करा ज्यांच्याकडं मिरची पीक जवळपास घेतलं जाते आणि जवळपासच्या एरियामध्ये मिरचीवर व्हायरस वगैरे येत नाही, किंवा असं नियोजन करा की ज्या ठिकाणी तुम्हाला व्हायरस येणार नाही आणि जरी आला तरी तो कंट्रोल लवकर करता येईल. मिरचीनंतरचं पुढचं जे पीक आहे, पाचवं पीक आहे टोमॅटो. टोमॅटोचे रेट आत्ता उतरलेले आहेत, खूप वेगळी कंडिशन आहे, परंतु तुम्ही जर आत्ता टोमॅटो केला तर तुम्हाला दोन चॅलेंजेस असणार आहेत. एक तर लागवड कधी करायची आणि दुसरं म्हणजे पुढच्या येणाऱ्या हीटमध्ये तो कंट्रोल राहील का किंवा त्या येणाऱ्या हीटमध्ये तो सेफ राहील का. तर पहिली गोष्ट, वातावरणामध्ये जो बदल होतोय हा वातावरणामधील बदल पाहता तुम्हाला त्याला साडीचं कंपाऊंड वगैरे करावं लागणार आहे, म्हणजे त्याला साडीचं छत द्यायचं आहे. जसं आपण रेग्युलर पद्धतीमध्ये बागेला किंवा आता एक समजा द्राक्ष बाग आहे तर द्राक्ष बागेला जसं आपण साड्या लावतो त्या पद्धतीने तुम्ही जर टोमॅटोला साड्या लावल्या तर हीट कंट्रोल राहू शकते आणि उत्पन्नही चांगलं मिळेल. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लागवड कधी करायची, तर फेब्रुवारीमध्ये लगेच लागवडीची घाई करू नका. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याची लागवड करू शकता. हीट कंट्रोल करण्यासाठी मात्र तुम्हाला जास्त पाणी लागणार आहे. शेत असं पाहिजे की ज्या ठिकाणी पाणी दिल्यानंतर लगेच गारवा तयार होतो, पाणी दिल्यानंतर गरम शेत होणार नको आहे. जर ते गरम होत असेल तर त्या ठिकाणी टोमॅटो येणार नाही. ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे किंवा साडे वगैरे होणार नाहीत तर त्यांनी लक्षात ठेवा, जर तुमचं 1500 कॅरेटचं जर टार्गेट असेल तर तिथं 1000 सुद्धा कॅरेट लवकर निघणार नाहीत, म्हणून त्याच्यासाठी साड्या वापरणं गरजेचं आहे.
साड्याच का सांगितल्या तर जनरली मार्केटमध्ये जर गेलात, म्हणजे जिथं साड्या वगैरे कपडा वगैरे सगळे स्वस्त मिळतो, तर तिथं तुम्हाला 10 रुपये 15 रुपयेपर्यंत साडी मिळून जाते आणि तुम्ही ते अफोर्ड करू शकता एखादं ग्रीन शेड नेट लावण्यापेक्षा, किंवा जर तुम्हाला क्रॉप कव्हर परवडत असेल तर तुम्ही क्रॉप कव्हरही टाकू शकता. तर एकंदरीत 5 ते 6 पिकं आहेत. याच्यामध्ये आणखी ॲडिशन करायचं असेल तर ज्या शेतकऱ्यांकडं मुंबई मार्केट अवेलेबल आहे तर अशा शेतकऱ्यांनी लाल कोबी करू शकता. सकाटाचा रेड जेवेल हा जो कोबी आहे जो आपण केलेला आहे, तुम्हाला काही व्हिडिओमध्ये तो दिसलाही असेल, तर तो तुम्ही लागवड करू शकता. रोप स्वस्त मिळतं, 1 रुपयापर्यंत काडी मिळून जाते. साधारणतः 1 एकरमध्ये 10,000 ते 12,000पर्यंत जर काडी लावल्या तर साधारणतः 2-1 लाख रुपयापर्यंत त्याचं उत्पादन होतं आणि इथून पुढे त्याला रेट मिळेल. त्यानंतरचं दुसरं जे पीक आहे तर हे आहे झुकिनी. आणि झुकिनीसाठी तुम्हाला पूर्ण नियोजन लागणार आहे. खत व्यवस्थापन, माती, पाणी आणि ड्रीप मल्चिंग ही सगळीच गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागणार आहे. कारण झुकिनी हे पीक वाटतं तेवढं सोपं नाही, खूप अवघड पण नाही आहे, पण वाटतं तितकं सोपं पण नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला नियोजन करावं लागणार आहे. ताकंडीचा जास्तीत जास्त वापर करा. बेसल डोस करताना 10-26-26 किंवा 14-35-14 सिंगल सुपर फॉस्फेट आणि नायट्रोजनयुक्त खतं म्हणजे थोडक्यात ॲझोस्पिरिलम, ॲझेटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर या खतांचा वापर करा, ना की युरिया वगैरे. जर तुम्हाला नंतर द्यायचंच असेल तर अमोनियम सल्फेट हे तुम्ही देऊ शकता, ज्याच्यामध्ये 20% आपल्याला नायट्रोजन मिळतोच आणि शिवाय सल्फरही मिळतं. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट द्यायला अजिबात विसरू नका, कारण मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटमुळं त्याच्यावर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जाणवणार नाही आणि न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जर जाणवली नाही तर त्याच्यावर येणारा व्हायरससुद्धा तुम्हाला जाणवणार नाही. नाहीतर मग काय होईल की व्हायरस वगैरे येणं हे चालू राहील. आणि झुकिनीमध्ये लागवड करताना 2 व्हरायट्या एक लागवड करू नका, कोणतीही एकच करा, एकतर हिरवी करा किंवा पिवळी करा. जर तुम्ही दोन्हीही मिक्स केल्या तर त्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन जर झालं तर मालाला एकसारखा कलर येत नाही आणि एकसारखा कलर जर आला नाही तर त्याचा फायदा काहीही होणार नाही, म्हणजे त्याला मार्केट मिळणार नाही किंवा एकदम पडलेलं मार्केट मिळेल. त्यामुळे तुम्हाला जर चांगलं मार्केट घ्यायचं असेल तर कोणतीही एकच व्हरायटी करा आणि खास करून झुकिनी आणि लाल कोबी फक्त त्याच शेतकऱ्यांनी करा ज्यांच्याकडं मुंबई मार्केट अवेलेबल आहे. भलतं सलतं शेतकऱ्यांनी करू नका, कारण तुम्ही लावताल 2000 3000 काडी किंवा 2000 3000 झाडं, त्याला व्यापारी तुम्हाला मिळणार नाही. आज कंडिशन तीच आहे. व्यापारी खूप म्हणजे शेतकरी म्हणतात आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं आणि आता व्यापारीच मिळाला नाही. तर ह्या गोष्टी होऊ नये याच्यासाठी आतापासून तयारी ठेवा. जर मार्केट असेल तरच त्याच्यामध्ये पडा, नाहीतर पडू नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.